कबीरगंज परिसरातून मोटरसायकल चोरट्याला तीन मोटरसायकलीसह शहर पोलिसांनी घेतले ताब्यात धुळे शहर पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसांपूर्वी मोटरसायकल चोरी संदर्भात तक्रार दाखल झालेली होती या तक्रारीच्या अनुषंगाने धुळे शहर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकास तपास सुरू केला असता संबंधित मोटरसायकल कबीरगंज येथील एका संशयिताने चोरली असल्याची खात्रीशीर माहिती धुळे शहर पोलिसांना मिळाली या माहितीच्या आधारे धुळे शहर पोलिसांनी कबीरगंज परिसरात जाऊन छापा टाकला असता संबंधित इस्माला ताब्यात घेऊन या संदर्भात विचारणा केल्यानंतर संबंधिताने आपणच मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली आहे तपास दरम्यान त्याचे नाव गाव विचारले असता पीर मोहम्मद हन्नीफ राहणार कबीरगंज पाण्याची टाकी जवळ धुळे असे सांगितले त्याच्याकडून धुळे शहर पोलिसांनी तीन मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती धुळे शहर पोलीस पोलीस ठाण्याचे निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन धुळे शहर पोलीस ठाणे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी धुळे शहर पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी तक्रार दिल्यावरून त्यांची मोटरसायकल हिरे मेडिकल कॉलेज येथे संदनच्या कार्यक्रमास गेले असताना तिथून चोरून नेल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती सदर माहितीच्या अनुषंगाने आमच्या गोपनीय बातमीदाराने आम्हाला खात्रीशीर माहिती दिली की कबीरगंज परिसरात राहणारा मोहम्मद पीर याने ती मोटरसायकल चोरून नेल्याची बातमी मिळाली तर त्या घटनेच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे पी एस आय बाळासाहेब सूर्यवंशी आणि स्टाफ अशांनी मोहम्मद पीर याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल तसेच गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल आणि त्याने धुळे शहर पोलिस हद्दीतून चोरलेली अजून एक मोटरसायकल अशा तीन मोटरसायकलींसह अटक करून मोटर सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे सदर गुन्हा उकल करण्यासाठी आम्हाला मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत निवरेसाहेब अपर पोलीस अधीक्षक किशोर काळेसाहेब सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे